एकदम कडकमध्ये आपण Tata Sumo A1 घेऊन आलो आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा, व्हिडिओचा फुल डिटेल्स आपण दाखवलेला आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रदीप, Pradip Car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो Tata Sumo A1 गाडी आहे. सचिन सर आपल्याला गाडी देणार आहेत. Tata Sumo A1 model 2011चा आहे. गाडीचा नंबर आहे MH 22 P 0560 number आहे. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे. कुशन गाडीला नवीन गाडलेलं आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 2,55,000 रुपये ओनली. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर यांचा असणार आहे. सचिन सर यांचं नाव आहे. 9665763003 नंबर आहे आणि सेकंड कॉन्टॅक्ट नंबर आहे 8329788165 नंबर आहे. नंबर मित्रांनो डिस्प्लेवरती दिलेला आहे. व्हिडिओ प्ले होत असताना जो नंबर तुम्हाला खाली दिसत असतो त्याच नंबरशी तुम्ही संपर्क केला तर तुम्हाला सर्व डिटेल्स भेटून जातील. गाडी खरेदी करायची असेल तर तुम्हाला त्याचा व्यवहार होऊन जाईल. यासोबतच मित्रांनो, अजून तुम्हाला बऱ्याच गाड्यांचा व्हिडिओ पाहायचे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती रोज सकाळी न चुकता एक व्हिडिओ अपलोड केला जात असतो. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करा, मित्रांना फॉरवर्ड करा, ज्यांना गाडी घ्यायची असेल त्यांना भेटून जाईल. Tata Sumo A1 आहे, फुल गाडी तुम्ही बघू शकता. डिटेल्स सर्व गाडीचे आपण दाखवलेले आहेत. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती कॉल करून सर्व डिटेल्स घेऊ शकताय. तुम्ही गाडीचा लुक बघू शकताय. नीट अँड क्लिअरमध्ये गाडी आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही कॉल करू शकताय. त्यासोबतच मित्रांनो, तुम्हाला अजून कोणत्या गाडीचा व्हिडिओ हवा असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमच्यापर्यंत त्या गाडीचा व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न केला जाईल. जर अवेलेबल असेल तर नक्कीच व्हिडिओ आपण अपलोड करत असतो. कमेंटनुसार बऱ्याच कमेंट आपल्याला आल्या होत्या, त्याच्याबद्दल आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. यासोबतच मित्रांनो, तुम्ही जर गाडींचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत असाल तर तुमच्या सोयीसाठी आपण एक व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट केलेला आहे. त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर तुम्ही गाडी खरेदी विक्री करत असाल, डीलर असाल तर तुमच्या सोयीसाठी फक्त तो ग्रुप क्रिएट केलेला आहे. इतर लोकांनी त्याच्यावरती जॉईन होऊ नये, कारण की बरेच फालतूचे कमेंट्स त्याच्यावरती येत असतात, त्यामुळे त्यांना रिमूव्ह केलं जात असतं. फक्त गाडी खरेदी विक्री करणाऱ्यांनी जॉईन व्हावी, त्यांच्या सोयीसाठी तो आपण व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट केलेला आहे. तुम्ही बघू शकता, गाडी नीट अँड क्लिअरमध्ये गाडी आहे. गाडीचे सर्व डिटेल्स दिलेले आहेत. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही गाडी घेऊ शकताय. सुपर क्वालिटीमध्ये गाडी आहे. Tata Sumo A1 गाडी असणार आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही कॉल करू शकताय सरांना. नंबर आपण दिलेला आहे 9665763003 नंबर आहे. सेकंड कॉन्टॅक्ट नंबर आहे 8329788165 नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. स्टार्टिंगला गाडीची माहितीसुद्धा दिलेली आहे. तुम्ही मागं रिवर्स घेऊन बघू शकताय आणि गाडी खरेदी करू शकताय. बघू शकताय, फुल डिटेल्समध्ये व्हिडिओ आपण दिलेला आहे. व्हिडिओ स्किप करून पाहिलं तर तुम्हाला.